हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आज मी शिलाई मशीन घ्यायला जाणार आहे, पण आम्ही खूप जास्त सर्च केलं दमणमध्ये कुठं आहे, म्हणजे शिलाई कुठं भेटते, पण कुठंही भेटत नाही. घ्यायची असेल तर सीधा वापीला जावं लागते ना. आता म्हणजे पावसाच्या वातावरणात तर नाही, सकाळी रुद्रला स्कूलमध्ये सोडा आणा, त्याच्यामध्ये तिकडे जाऊन येणं होईल का नाही काय माहीत. मग ते म्हटले सुट्टी काढूनच जावे एखाद दिवस. आणि पुन्हा आता माझा प्लॅ प्लॅन थोडासा चेंज झाला. आता मी गेलो होतो बँकेत, कारण की माझा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा राहिला आहे राहिला आहे म्हणजे डॉक्युमेंटच नाही. सगळे डॉक्युमेंट ह्यांच्या नावी करण्यापासून प्रोसेस सुरू झाली. बाकीचे सगळे झाले होते, बँक अकाउंट राहिलं होतं ते आता काढून आलो. ते काय उद्या लगेचच भेटून जातं, त्यात काही इश्यू नाही आहे. पण आम्ही ना, मी सहावीत असताना माझं ते आधीच आहे ना ते बँक अकाउंट आहे, सहावीत असताना आमच्या सरांनी काढले ना, माझी सही लागली होती ना काय काय माहीत नाही, केली होती का केली असेल सही, पण सरांनी तिथंच फॉर्म भरून घेतले शाळेतच, आणि आमच्या हातात पासबुक आले होते, काही प्रोसेस करावी लागली नव्हती. आज गेलो दहा वाजता, आलोय बारा वाजता, सव्वा बारा वाजलेत. त्यांना म्हटलं मला घरी सोडा, म्हणजे पटकन स्वयंपाक करते. मला इथं सोडून गेलेत पण चावी नाही दिली, चावी घेऊन गेले. कारण बँकेत गेलो होतो का लाग माहीत नव्हतं काय काय लागतं, आधार कार्ड वगैरे सगळं घेऊन गेलो होतो, पण तिथे गेल्यावर सांगितलं पॅन कार्ड लागतंय. मग त्यांना म्हटलं जावा पॅन कार्ड घेऊन आवा, म्हणून मग त्यांच्याकडे चावी दिली, ती चावी इथंच ठेवली, ठेवतो ठेवली नाही त्यांनी, आणि सोबत चावी घेऊन आले खिशामध्ये. आता मला इथं खाली सोडून गेले रुद्रला घ्यायला. मला म्हणत होते थांब, पण <laughs> मी तिथं थांबली नाही, म्हटलं मला स्वयंपाक होईल माझा म्हणून आली, पण आता चावी नाही. त्यामुळं आता तर आता माझा थोडासा प्लॅन चेंज झाला आहे की, कारण की ते म्हणतायत ह्यावेळेस तुझं जास्ती पेमेंट आहे, तर मी ना ती काळी जी मशीन असते त्याला नाव म्हणजे उषाचीच कंपनीची घेणार आहे, पण ती का काळी असते ना ती मशीन घेणार आहे, साधी मोटर लावणार आहे. मला ते पॅन्डल काय चालवता येणार नाही, मी कधी चालवला नाही, प्रॅक्टिस नाही येईल, पण मला तो चालवायचाच नाही त्याने, कारण पाय वगैरे पण दुखायची शक्यता आहे. त्यामुळे मी म्हटलं मोटर लावून घेऊ. बऱ्याच जणांचे फाईट जी मशीन असते ना ती घ्यायची म्हणून आले होतं, ती मशीन महाग पण आहे. कसं आहे ना, मी एवढं जास्त काम करणार नाही, मी किती काम करणार, दिवसातून एकच ब्लाऊज शिवणार, माझ्याकडे ढीगभर काम होती, पण मी ती करणार नाही, कारण की आपली तब्येत महत्त्वाची, रुद्राचं शाळा पण महत्त्वाची आहे, घराकडे लक्ष पण देणं सगळंच महत्त्वाचं आहे. तर तेवढ्या सगळ्यामध्ये यूट्यूब चॅनल सगळे दोन तीन चालवणं पॉसिबल होत नाही. तर मग आणि ती माझी काल मैत्रीण आली होती, तर आरती, ती पण म्हटली की जी काळी मशीन आहे तीच घे, व्हाईटच्या नादा लागू नको, ते जास्त महाग पण असते. आता ती मशीन घ्यायची तर पूर्ण वीस वीसला तर भेटत नाही वाटतं, बावीसपासून स्टार्टिंगच आहे त्या मशीनची, ती व्हाईट असतात ना मोठ्या मशीन त्या. तर ती म्हटली आपली साधीच मशीन घे, एवढं मोटार लावली की झालं, ती पण त्या स्पीडनं चालते, ही पण ह्या स्पीडनं चालते. आणि म्हणून आता माझं चाललं आहे की हीच घ्यायची, कारण अजून आपण कोणता क्लास नाही केला वगैरे, जसं काम चालेल तसं. पण मी काम आलं तरी पण मी जास्त करणार नाही असं माझं ठरलं आहे, कारण की होत नाही. आता बारा एक तर घरातलं आवरेपर्यंतच होऊन जातं आहे. त्यामुळं मी आता ह्या पेमेंटमध्ये कॅन्सल करते. म्हटलं पुढच्या पेमेंटमध्ये मशीन घ्यावी. ह्या प पेमेंटमध्ये म्हटलं थोडंसं सोन्याची काहीतरी आपण खरेदी करू, म्हणजे थोडंसं इन्व्हेस्टमेंट पण चांगली होईल. तर म्हटलं उद्या जाऊया. आता ते आजच जाणार होतो तिथं पण रुद्राला घेऊन स्कूलमधून, पण झालं सगळं उलटं, स्वयंपाक न झाल्यामुळं मग घरी आलो, कारण भूक खूप लागली. आता साडेबाराला तर आम्ही जेवतो. आता हे दोघं येतील आणि त्याच्यानंतर मग मी आता स्टार्ट करेल कपडे वगैरे चेंज करून. तर हा ड्रेस माझ्यावर कसा दिसतोय सांगा. मस्त, म्हणजे कलर खूपच छान ब्राईट दिसतोय, पण मी शिवलाय. <laughs> तर कसं अजून आतापर्यंत घातला नव्हता, मग म्हटलं चाललोय सोन्याची खरेदी करायला तर राहू घालते. तर तिथं गेलं तर वेगळंच काय झालं. तिथंच बँकेतच किती वेळ जर निघून जातोय काय कळत नाही, बराच वेळ तिथंच गेला. तर ठीक आहे, आता तुम्ही कमेंट करून सांगा की मशीन घेऊ की सोन्याची एखादी वस्तू घेऊ. सोन्याच्यामध्ये मी रुद्राला चेन घ्यायचं असं ठरवते, म्हणजे माझं जे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे माझं पेमेंट तुम्हाला माहीतच आहे, बावीस वीस बावीस हजार झालेलं आहे. त्याच्या ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे इन्व्हेस्टमेंट, कारण हे स्वतःहून कधी म्हणणार नाही चला आपण हे घेऊ ते घेऊ, कधीच नाही. त्यापेक्षा आपणच आपल्यामध्येच त्यांच्यातलं थोडंसं घालायचं, थोडं वाढवत राहायचं, कारण घर वगैरे घेतलं तर एकदम आपल्याला होईल ना त्याचा फायदा, तर त्यासाठी.
तर आता हे दोघंजण घरी आले. बराच वेळ ला झाला, कारण मीच सव्वा बाराला आले होते आणि रुद्राचे स्कूल साडेबाराला सुटते. त्यांना येईपर्यंत अजून पाच दहा मिनटं, कारण तिथं लाईनमध्ये थांबावं लागतं रुद्राला घेताना. आणि मग लाईनमध्ये आपला नंबर आला की मग लेकराला घ्यायचं आणि मग घरी यायचं. तर त्यानंतर मी आता जेवण बनवते पटकन, कारण की आज तर लेट तर झालाच आहे. पण मला कमेंट आल्या होत्या की शेपूची भाजी तू अशी कशी करते, आम्ही तर सुकी करतो. तर आम्ही पण सुकीच करतो. पण आता बघा तुम्हाला दाखवते ही भाजी केवढीशी आहे बघा. मी आधी शिजवून घेते भाजी, ह्याच्यामध्ये कढईमध्ये शिजवून घेते, थंड करते आणि मग मिक्सरला थोडीशी रगडते. मॅशरनं रगडली तरी चालते, पण मी मिक्सरला थोडं बारीक करते, म्हणजे जरा टेस्ट छान येते. तर शेपूची भाजी बऱ्याच जणांची कमेंट आले की आम्ही सुक्की करतो, तर आम्ही पण सुक्की करतो. पण आता ही भाजी बघा, ही भाजी वीस रुपयांची आहे, पण सुक्कीसाठी भाजी किती पाहिजे? जास्त भाजी असेल तर ती एवढी एवढीसा घास होतो तयार, त्याच्यामध्ये ना आपलं पोट भरतं ना ह्यांचं, दोघंही उपाशी. पण अशा प्रकारे थोडी रगड्यामध्ये केली ना तर जरा जास्त पोट चांगलं भरतं.
काय करतो रे रुद्दू?
अं, मला नाही माहिती त्याचे नाव काय आहे.
कॉर्न म्हणजे मका, मक्याचं कणीस कॉर्न म्हणतात ना. काय खायचं तुला?
मम्मी
त्याचा पिझ्झा खायचा आहे का?
हा.
पिझ्झासाठी एवढंच काम करतोय.
ते तू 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 नव्हते बघितली का याची मी आणि तू?
हा रेसिपी बघितली होती ना आपण रात्री, आहे ना?
आज फेकून दे, बघे छिलून गेलो.
हो ना, ठीक आहे.
इसको फेंको बस. और ये टूट गया ये फेंको.
अशी पातळ भाजी केली ना मग पोटही भरतं आपलं. तर बायकांचं कसं आहे, थोडीशी भाजी असली तर चालतं, पण जेंट्स लोकांना जास्त भाजी लागते, त्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही. आणि सुकी जर याची केली असती तर एवढी एवढीशी झाली असती, त्यामुळेच मग मी पातळ करून घेतली.
तर बघा रुद्राचं स्केटिंग आलंय. स्केटिंग म्हणजे ह्याला तरी स्किक स्कूटर म्हणतात कोणी कोणी आपल्या घरच्या घरी आपलं स्केटिंग वगैरे. स्केटिंग म्हणजे खरं तर ते पायांचं असतं, तो म्हणत होता मला पायांवालं घ्या ते चक्राचं, पण ते नाही येणार त्याला.
मी मम्मा, मी फक्त एकच टाकले पाय, एकच टाकले.
सात वर्षाच्या पुढच्या मुलं ते वापरतात, छोटी पण वापरतात. आ हा, पण ते आलं पाहिजे आपल्यालाच, काय तर त्याला काय येणार. आणि हेच त्याला एवढं म्हणजे येते बघा, थोडं थोडं यायला लागले आता. मगाशी तर आल्याला काहीच येत नव्हतं, आता थोडं थोडं येतंय. टर्न घे बाळा. तर ही स्कूटर मला काहीतरी अकराशे रुपयांना पडली, पण छान आहे, न्यू डिझाईनमध्ये काहीतरी आहे, कारण की ब्रेक पण आहे त्याच्यामध्ये, घंटी पण आहे. रुद्र घंटी वाजव ना, ट्रिंग ट्रिंग. हां, आणि ब्रेक पण आहे, जर थांबवायचं असेल तर ब्रेक पण दबतोय. थोडा प्रॅक्टिस झाली ना येईल थोड्या दिवसांनी त्याला चालवायला, थोडीशी प्रॅक्टिस लागेल पण लगेच नाही येणार. तर चला आता मला बरंच काम आहे, कपडे कपडे फिटिंग करायचे आहेत.
बघितलं कसं येत हे बघ, हे बघ, बघ कसं येत.
सात आठ ड्रेस आलेत फिटिंगला, ते फिटिंग करून ठेवते. काल परवा आलेत. हां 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 यायला लागलं.
मी मी बोलत होते ना स्लो चालते, स्लो चालली मग.
हां हां मग स्लो चालायला पाहिजे ना, फास्ट झाली तर तू पडशील ना, है ना. तर त्याचं म्हणणं आहे की व्यवस्थित म्हणजे त्याला येत नाही, तर तो म्हणतोय मला दुसरी पिंकवाली घे,
हे पिंक वाले चालले आधी मम्मा, मी आधी बोलत होते ते पिंक वाले घे.
ती दुसरी चाकवाली असतात ना ती.
मम्मा, ते पिंक वाले घे, मी बोलत होते चाकवाले नसते.
आ पिंकवाली घेऊ का? ठीक आहे, मग ही एक्सचेंज देऊ आणि पिंकवाली घेऊ, चालेल? चालतंय का?
पण मागं चांगलं आहे.
अरे ती ही सेमच असतं, त्याला पण असलीच चाक आहेत आणि त्याला पण ही तसलीच चाक आहेत, फक्त कलर वेगवेगळा.
कुठं कुठं गाडी सारखीच्या?
आ ती काय पाठीमागं बघ दोन चाक आहेत का नाही बघ बरं, तिच्यासारखीच मगाशी होती त्याच्यासारखी. तर त्याला वाटतं की त्यानं व्हिडिओमध्ये बघितलं होतं ना, त्याला होतं का पुढच्या साईडला दोन चाकं होती आणि ह्याला पुढच्या साईडला एक आणि मागच्या साईडला दोन आहे, थोडंसं उलटं आहे. तर तो म्हणतोय की तो तसलं वाला पाहिजे. तर आता बघू काय प्लॅन होतोय, काय हे द्यावं लागतं रिटर्न आणि ते घ्यावं लागतं. तसंही क्वालिटी वगैरे बेस्टच आहे.
मी बो मी मी बोललो होते नाही चांगलं बोलणार.
पडतंय, तू खाल्लं त्याला धक्का देतोय म्हणून पडतंय. चला आवरते बाकीचं.
तर आता संध्याकाळच्या जेवणाला आम्ही मी आणि रुद्रच आहे, पण आज लेट झाल्यामुळं त्यांनी टिफिन काही नेला नव्हता, तर ते बोलले माझ्यासाठी पण बनव म्हणून. मग आता मी इथं फ्राईड राईस करते. तर सगळ्यात आधी मग तर पाण्यामध्ये मी तांदूळ ना पंच्याण्णव टक्के शिजवून घेतलेत आणि साईडला काढून घेतले चाळणीतून. मीठ टाकलं आहे फक्त, तेल वगैरे काही टाकलेलं नाही आहे तांदूळ शिजवताना. त्याच्यानंतर मग त्याच कढईत मी थोडंसं तेल टाकलं कांदा वगैरे मसाले जे काय आपण फ्राईड राईससाठी वापरतो ते शक्यतो त्याच्यामध्ये कॅप्सिकम वगैरे टाकायची, पण माझ्याकडे तर जास्त करून कॅप्सिकम नसतेच. माझ्याकडे जेवढ्या होत्या तेवढ्याच भाज्या मी टाकल्या. दोन मिरच्या पण टाकल्या आणि थोड्याशा मोठ्या मोठ्या भाज्या चिरायच्या बरं का. जास्त भाज्या बारीक चिरल्या ना त्या भातातून दिसून येत नाही, थोडंसं दिसावं ह्यासाठी बारीक चिरायच्या. त्यानंतर मग शेजवान चटणी आणि थोडंसं रेड चिली सॉस जे की फ्राईड राईससाठीच वापरला जातो. त्यानंतर फ्राईड राईसचा मसाला पण मिळतो, तो मसाला टाकला की झालं, टेस्ट येतेच. जसं मॅगी मसाला असतो तसाच हा मसाला असतो. आणि त्याच्यानंतर मग वाटलंच तर थोडंसं मीठ टाकायचं, नाही टाकलं तरी चालतंय, कारण मीठ आधीच टाकले, चवीनुसार टाकायचं. आणि त्यानंतर भात टाकायचा. तर पंच्याण्णव टक्के भात शिजवायचा, अगदी थोडासाच कच्चा राहिला पाहिजे की आपण फक्त इथं एकच वाफ काढणार आहे. अगदी शिजवून जरी घेतला ना कुकरमध्ये वगैरे भात तरी पण चालतंय, तो भात वापरला तरी चालेल, फक्त सुटसुटीत भात असावा. त्यासाठी मी आधी पाण्यातच शिजवून घेते. तर बघा कसला मस्त असा फ्राईड राईस दिसतोय. एकच वाफ काढून घ्यायची. झाला इथं फ्राईड राईस तयार. कलर पण छान आलाय आणि जसा बाहेरचा भेटतो ना सेम तसा टेस्टला लागतो. फक्त कोबी भरपूर वापरायचा, आधी पण कोबी वापरायचा, नंतर पण कोबी वापरायचा, त्याशिवाय चायनीजला टेस्ट नाही. तर त्यानंतर आता तुम्हाला ना तूप काढून दाखवते. बऱ्याच जणांच्या कमेंट आलते की सायपासून कसं काय तूप निघेल, तर बघा हे साईच आहे. तुम्ही दही म्हणजे आपण जसं इरजान लावतो ना तसंच मी हे लावले. सगळ्यात पहिल्यांदा जी मी साई टाकली होती त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकून इरजान लावलं होतं. इरजान आम्ही म्हणतो, तुम्ही विरजन म्हणत असाल, प्रत्येकाचे आपापले शब्द म्हणजे गावानुसार बदलतात. तर इथं विरजण लावून घेतलं होतं मी सगळ्यात पहिल्या साईला. त्यानंतर मग रोजची जी साई येईल त्याच्यावरती वाढवत जायचं. तसं आपण साई काही खात नाही आमच्या घरात, म्हणजे मला तरी काही साय आवडत नाही. जरी मी विरजण नाही लावलं तर मी साय ती टाकून देते, कारण मला ती खायला आवडत नाही. ही असतील मग ते खातात, पण मी काय खात नाही. त्यामुळे हे बरं आहे आपलं साई काय करायचं वाढवत राहायचं त्या वाटीमध्ये. तुम्ही पंधरा दिवसापर्यंत साय वाढवू शकता, असं काही नाही की आठ दिवसात खराब होते. फ्रीजमध्ये ठेवतो त्यामुळे ती चांगलीच राहते. प बारा तेरा दिवसाची तरी साय साठवायची. आता फक्त साई नसेल, तुम्ही दूधही लावलं असेल ना, काय आपण गावाकडे जसं दही लावतो तसं पण बरेच जण लावतात, तर तसं असेल तसं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर काय करायचं आहे, फक्त कढईमध्ये ती साय टाकायची आहे आणि दोन दोन मिनटाला हलवायचं आहे. जास्त पण हलवत बसायचं नाही. फक्त काय करायचं, गॅस एकदम लो ठेवायचा, बिलकुल गॅस वाढवायचा नाही. आणि एक सात आठ मिनटानंतर बघा वेगळं तूप व्हायला सुरुवात होतं. आणि जी काय आपला काय म्हणतात ते आतल्या ह्याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण ते वेगळं होतं. आणि असंच हलवत राहायचं, फक्त मध्ये करपू नाही द्यायचं, तर झालं असं होतं. रुद्रला बाथरूमला घेऊन गेले, त्यामुळे थोडंसं माझ्याकडून इथं करपलं, पण ठीक आहे, एवढं पण काही जास्त करपलं नाही. तर इथं कढईसुद्धा पडली. कधी कधी ना आपलं म्हणजे काय होतं कळतच नाही, तर कढई पडली त्यामुळे थोडंसं तूप खाली सांडलं, तर ठीक आहे. तर बघा कसला मस्त तुपाला कलर आला आहे, थोडंसं लाल झालं आहे, जास्त थोडंसं ब्राऊन झाल्यामुळं, आता पण तुम्ही थोडंसं लक्ष ठेवा.
तर बघा, एक वाटी साय होती, वाटीपेक्षा पण कमी साय होते, अर्धी वाटीच म्हणावं लागेल, थोडासा असा शेंडा आला होता म्हणून ती तसं दिसत होतं. तर त्याचं जवळपास पाऊण वाटी तूप निघले, म्हणजे भरपूर तूप निघले. आणि आता जो काही चुरा राहिला ना त्याच्यामध्ये रवा, गव्हाचं पीठ, बेसनचं पीठ आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स वाटून पावडर करून टाकली तरी चालेल. मी काय टाकलेले नाही, कारण मी काल परवाच लाडू बनवलेत तर त्याच्यामध्ये वापरले होते. दोन्ही दोन्ही लाडू रुद्राने खाल्ले तर त्याला थोडं जड जाईल म्हणून मग मी ह्याच्यामध्ये नाही टाकले. हे फक्त पिठा रव्याचे, बेसन पिठाचे आणि गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. छान भाजून घ्यायचं पीठ. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडी वेलची टाकली आणि मग जे पीठ आपण भाजून घेतले ते पीठ ह्याच्यामध्ये टाकायचं. त्याच्यामध्ये मग गूळ टाकायचा. तर शक्यतो गूळ असा म्हणजे वेगळा जो काळा असतो ना तो घ्या, त्यामुळे काय होतं ना लाडू छान टेस्टी लागतात आणि तब्येतीला पण चांगले असतात. तर बघा मिक्सरला वाटून घेतल्याच्या नंतर त्याचा आपोआप गोळा होतोय. पण आता मी ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तूप टाकणार आहे, जेणेकरून लाडू थोडासा व्यवस्थित यावा. तुम्ही अजून जास्त तूप वापरलं तर चालेल. मी अगदी पोहे खायचा एक चमचा इथं तूप टाकलेला आहे, जास्त टाकलेलं नाही आहे, कारण जे आपण आधी तुपाचं ते काढून घेतो ना त्याच्यामध्ये पण तो खूप म्हणजे पौष्टिक असतं आणि ते फेकून कधीही द्यायचं नाही. तुम्हाला जर कंटाळा आला असेल फ्रीजमध्ये ठेवा, त्याच्या दुसऱ्या दिवशी लाडू करा. असं नाही की आत्ताच केले पाहिजेत, दुसऱ्या दिवशी पण केलं तरी चालेल. तर हे लाडू ना खाऊन बघा, खूप म्हणजे इतके टेस्टी लागतात ना, आमच्या तर घरात मग खूप आवडतात, त्या दोघांनाही आवडतात आणि मलासुद्धा आवडतात. मला म्हणजे लाडूचं आणि माझं जरा जास्त संबंध नाही आहे, तरीसुद्धा हे वाला लाडू मी खाते, कारण गुळामुळे एवढं काही गोड होत नाही आणि छान टेस्टी लागतात. खाऊन बघा एकदा, खूप मस्त लागतात. आणि तुम्हाला ही तूप काढायची पद्धत कशी वाटली ते मला सांगा. आता मला इथे इतक्या जांभळ्या येत होत्या, कारण दुपारीच न झोपल्यामुळे बाहेर गेलं की नाही की खूप कंटाळा येतो. बाहेर गेलं की मला काय माहीत नाही, बऱ्याच जणांना वाटतं बाहेर गेलं ना फिरायला मज्जा येते, पण मला तर कंटाळाच येतो बाहेर गेलं की. तर तूप काढायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, कारण मागच्या वेळी बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या. पण तुम्हाला जर ताक पाहिजे असेल ना तर तुम्हाला असं करता येणार नाही. ताक जर साईडला काढायचं असेल तर तर तुम्हाला जी योग्य वाटेल पद्धत तसं काढा. पण माझी पद्धत कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आधी माहीत होती का, बघितली होती का कधी, ते पण सांगा. बघू शकता कसले मस्त असे रवा लाडू तयार झालेले आहेत. तर त्यानंतर आता पटकन सगळं आवरलं आणि रुद्रला दूध प्यायला देते. त्याचे खूप नखरे असतात. एकदा का दुधाचा ग्लास त्याच्यासमोर नेऊन ठेवला ना अर्धा तास तरी लावणार तो संपवायला, पटपट तर कधीच संपवणार नाही. जोपर्यंत मी झोपायला जात नाही तोपर्यंत त्याचं सुरूच राहतं. त्यामुळं अर्धा तास आधीच मी त्याला दूध नेऊन देते माझं उरकायच्या आधी. तर त्याला इथं सगळं समजावून सांगावं लागतं. मी हातरून वगैरे टाकलं होतं आणि त्याला ना भांड्यांसोबतच खेळायला मजा येते. काय माहीत टॉय साईडला ठेवतो आणि माझी जी किचनमधली भांडी आहेत ती सगळी नेऊन तिकडं ठेवतो आणि उलता पालत करून ठेवतो. बघा दूध प्यायला मी ग्लास ठेवला आणि कसा नखरे करतोय की थांब थोडा वेळ, पाच मिनिटांनी पितो आणि चार मिनिटांनी पितो, असा करत होता. मग त्याला म्हटलं की जेव्हा प्यायचं आहे तेव्हा पी. त्यानंतर त्याची भांडी उचलून इकडं आणून अडकवते किचनमध्ये.
तर आता सर्व आवरले आणि नुसतं जांभळ्या आता झोप आली, भरपूर झोप आली, कारण आज दुपारी काही झोपलं नव्हतं. रुद्राला झोपवलं होता मी, तर इकडचं पण सगळं आवरून घेतलं. आणि आता अजून याचं स्केटिंगचं चाललंय, ती खेळायचं स्कूटरवरती. तर आता जाऊन झोपती.
खूप थकवा येतो असं जास्तीचे जरा जास्त कामं काढली ना मग भरपूर थकवा येतो. सगळं म्हणजे झालं, अंथरूण वगैरे टाकलं, आता जाऊन झोपायचंच आहे.
देखो माझी बघू माझी स्कूटर, माझी स्कूटर आलेली आहे.
सव्वा दहा वाजले, साडे दहापर्यंत बुडू. हा, आणि रुद्राचे स्कूटर आले.
ए ले व्हॅन मध्ये आली पार्सल स्कूटर.
हा, व्हॅनमध्ये आले होते त्याचं आजचं पार्सल, म्हणून जरा जास्तच खुश आहे.
आणि ले मोठ्या बॉक्स मध्ये आली होती.
लय मोठा बॉक्स होता का?
हा.
आले बापले. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा.
चॅनलला सुद्धा पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.